नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण जे वेलवेटचे ब्लाऊज असतात, गाऊन असतात, ड्रेस आणि अशा प्रकारचे जे नायलॉनचे कपडे असतात ज्यावरती आपली बिलकुल टीप बसत नाही मशीनवरती, मग त्यासाठी पेपर कटिंग करून आपण ठेवून टीप मारत असतो, तरी पण परफेक्ट येत नाही, मग आपला खूप वेळही वायाला जातो. आता आपण पेपर ह्याच्यावरती न लावता परफेक्ट असं एक ट्रिक वापरून ह्याला परफेक्ट अशी टीप मारणार आहोत. त्याच्यासाठी तुम्ही ती ट्रिक काय आहे ते जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. मी तर तुम्हाला अगोदरही शिवून दाखवते आणि ट्रिक वापरल्याच्या नंतरही शिवून दाखवणार आहे, त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा. खूप सोपी पद्धत आहे आणि सहज कोणालाही जमू शकेल आहे. आपल्या घरातल्याच एका वस्तूपासून आपण त्याला परफेक्ट अशी टीप कशी मारायची ते बघूयात. आता काय होतं, असल्याला टीपच बसत नाही, त्यामुळं आपल्याला खूप प्रॉब्लेम होतो. ह्याला आपण आता उलटं करून घेतलेलं आहे. उलटं करून घेतल्याच्या नंतर आता मी काय करते, तुम्हाला अगोदर इथं एक टीप मारून दाखवते, म्हणजे तुम्हाला समजून येईल की. आणि इथं वेगळा दोराही घेतलेला आहे तुम्हाला समजण्यासाठी. आणि त्याच्यानंतर आपण एक ट्रिक वापरूयात आणि ती परफेक्ट अशी टीप घेऊयात. बघा, ही टीप तुटक आहे, म्हणजे असं ओढलं की तुटते टीप, अशी बरोबर आलेली नाही आहे बिलकुल. काय होतं, अशा प्रकारच्या टीप जर मारली ना आपण, टीप आल्यासारखी तर दिसते पण कपडा म्हणजे गोळा होतो आणि कपडा असा ओढल्यानंतर ना पूर्ण लगेच बघा हे टीप व्यवस्थित येत नाही आहे. आता आपण काय करायचं म्हणजे आपली टीप व्यवस्थित येईल ते तुम्हाला मी सांगणार आहे. आता जर अशा प्रकारची चिकटपट्टी आपल्या सगळ्यांच्याच घरी अवेलेबल असते, तुमच्याकडे जी आहे ती तुम्ही वापरू शकता. ती आपण कशी वापरायची तेही मी तुम्हाला सांगणार आहे. तुमच्याकडे व्हाईट कलरची म्हणजे कुठल्याही कलरची असेल तरी पण ते चालतं, ते लावायची तुम्ही. आणि इथं आपण ही चिकटपट्टी कशी लावायची आणि कुठे लावायची ते बघूयात. आता आपण फक्त चिकटपट्टी जरी लावलं ना तरी आपल्याला एवढे सगळे पेपर कटिंग करायचे, त्याच्यानंतर शिवायचं, त्यामुळे वेळही खूप लागतो. आता बघा, आपली जी मशीन आहे ना ती व्यवस्थित असा खालचा वरचा दोरा वेगळा वेगळा करून घ्यायचा आहे. दोरा वेगळा केल्यानंतर पाठीमागच्या साईडला दोरा करायचा आणि जी चिकटपट्टी आहे ती जे शटल असतं आपलं त्या शटलच्या खालच्या साईडने आपण चिकटपट्टी लावून घ्यायची आहे. त्यामुळे दोरा इकडे टाकायचा, म्हणजे दोरा त्यामध्ये आला नाही पाहिजे. आणि तुम्ही काढला तरी पण चालतंय, परत आपण लावू शकतो. मग अशा पद्धतीने इथं जर तुम्ही अशी चिकटपट्टी लावली, उरलेला जो भाग आहे तो पण कट करून घ्यायचा. जितकं तुमचं शटल आहे ना तितकं तुम्ही चिकटपट्टी लावायची. अशा पद्धतीने शटलला चिकटपट्टी लावायची. आता आपण टीप मारून बघूयात. खूप सोपी ट्रिक आहे, एकच ट्रिक वापरून आपण हे करू शकतो.
आता बघूयात आपण. आता बघा, परफेक्ट अशी व्यवस्थित टीप आलेली आहे. कपडाही कुठं ओढलेला गेलेला नाही आणि टीप ही एकदम आपली परफेक्ट अशी आलेली आहे. तुम्ही बघा, अगोदर आपली टीप बसत होती पण काय होत होतं, ओढलं तर कपडा म्हणजे टीप व्यवस्थित निघून जात होती, म्हणजे ओढल्यासारखं होत होतं ना, असे ओढलं तर तुटत होता दोरा. आता बघा, आपण इथं ओढलेला आहे, दोरा अजिबात तुटलेला नाही. आता मी पूर्ण बाजूला तुम्हाला फिटिंग करून मग दाखवते. आता बघा, म्हणजे थोड्याच बाजूमध्ये फरक पडत नाही. पूर्ण जर आपण अशीच जर टीप मारली तर आपली टीप व्यवस्थित येते. काय होतं, असे जर कपडे असले ना आपल्याला शिवताना खूप प्रॉब्लेम होतात. आता बघा, आपण काहीही केलेलं नाही, फक्त इथं खालच्या साईडला चिकटपट्टी तुमच्याकडे जी अवेलेबल आहे ना ती तुम्ही लावू शकता, म्हणजे कुठल्याही प्रकारची, फक्त चिकट टेप तिथं लावायची आहे. आता बघा, आपली ही टीप जी आहे ती कुठंच काही झालेलं नाही आहे, म्हणजे परफेक्ट आलेली आहे. ओढलं तरी पण तुटत नाही, तुम्ही बघू शकता, असं ओढलं तरी तुटत नाही आहे. वेगळा कलर आहे, तुम्हाला दिसत असेल. काय होतं, आपण टीप मारतो पण असं ओढलं की तुटतं अशा कपड्यामध्ये. ही ट्रिक तुम्ही वेलवेटचे कपडे असतात त्यामध्येही वापरू शकता आणि जे साधे असतात म्हणजे अशा पद्धतीचे असतात त्यामध्येही वापरू शकता. खूप छान टीप आलेली आहे. आपल्याला पेपर नाहीतर काय होतं, एवढे सगळे पेपर कट करा, आपले न्यूजपेपरही वेस्ट होतात, वेळही वायाला जातो खूप, म्हणजे असं, आणि टीपही इतकी व्यवस्थित येत नाही. ज्या पद्धतीनं आता आलेली आहे ना ते पद्धतीनं पेपर जरी लावून शिवलं ना तर व्यवस्थित येत नाही. तर तुम्हाला हा व्हिडिओ आणि ही ट्रिक कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चॅनलवरती पण नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर आता व्हिडिओला एक लाईक पण करा. अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलवरती येत राहा. भेटूया अशाच आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.